श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीत चुरशीचा सामना रंगलाय. इथं चौरंगी लढतीत भाजप व शिवसेना यांचं पारडं जड असून दोन्ही राष्ट्रवादी बॅकफुटला गेल्याचं दिसतंय. अर्ज माघारीनंतर हा सामना स्पष्ट झाला. पाचपुते कुटुंबाने उमेदवारीत अग्रसर असलेल्या घरच्या सदस्याला डावलून सर्वसामान्य घरातील एक लेक मैदानात उतरवली. यातून त्यांची निर्णय क्षमता व सर्वसामान्यांविषयी असलेली भावना अजूनच वाढली. विधानसभेत पहिल्यांदाच विजय मिळवल्यानंतर आमदार विक्रमसिंह पाचपुते हे या निवडणुकीचे नेतृत्व करत आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनीही पूर्ण ताकदीने प्रचारात आघाडी घेतली. पाचपुते पोटे हे दोन्ही गट एकमेकांना आव्हान ठरत आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये लागलेली चुरस राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना पेलेल का? सामान्यातील नेता व राजकीय वारसा ही खरं लढत श्रीगोंद्यात पाहायला मिळते. भाजप व शिवसेना यांच्यातील आरोप प्रत्यारोपांनी जोर धरलाय, तर दोन्ही राष्ट्रवादी यामुळे बॅकफुटला गेली. नेमकं राष्ट्रवादीचं काय होणार? श्रीगोंद्यातील ही लढाई कोणाकोणात रंगणार? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. श्रीगोंद्याच्या निवडणुकीचा प्रचार सध्या शेवटच्या टप्प्यात आलाय. गेल्या विधानसभेला सर्व विरोधक एका बाजूला असतानाही लाखोंचं लीड घेत आमदार विक्रम पाचपुते यांनी दणदणीत विजय मिळवला. खरं तर पाचपुतेंना निवडणुकीत पाडायचं म्हणून सर्व विरोधक यापूर्वीही एकत्र आल्याचं सर्व श्रीगोंदेकरांना श्रुत आहे. तोच प्रकार आता विरोधकांनी आखलाय. महायुतीतील घटक पक्षात फूट पाडून मत विभागणी करायची, यामुळे पाचपुतेंचा पराभव होईल असं विरोधकांना वाटतंय. पण विधानसभेसारखंच पाचपुते आत्ताही विरोधकांना त्याच ताकदीने लोळवणार असं चित्र दिसतंय. श्रीगोंदा नगरपरिषदेत पाचपुतेंना अडचणीत आणण्याचे कोणतेच प्रयत्न विरोधक सोडत नाहीत. यात सत्तेतील शिवसेना शिंदे गट पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरला असून भाजपला खरं लढतीचं आव्हान देत आहे. शिवसेना व भाजप आपल्या प्रत्येक उमेदवारासाठी होम टू होम प्रचार करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादीतील फक्त उमेदवार भोस खेडकर आत्ताच एकाकी पडलेले दिसत आहेत. त्यांचा भाजप सेनेच्या उमेदवारापुढे टिकाव लागतोय का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आणि त्यांचे पक्ष प्रवेश करून गेलेले बडे नेते मात्र फक्त नियोजन करण्यात अडकलेत असंच दिसतंय. पाचपुते व पोटे विरोधकांच्या बोलण्याकडे साधं लक्षही द्यायला तयार नाहीत. मोठं राजकारण पाहणारे या राष्ट्रवादीतील नेत्यांना आपण टाकलेला डाव लोकांना समजला असं बहुधा जाणवू लागलंय. शिवसेना शिंदे गटाच्या मनोहर पोटे यांनी आपल्या प्रचाराची भव्य रॅली काढत प्रचाराचा श्रीगणेशा केला. त्यांचा उत्साह पाहता विजय आपलाच आहे असा उत्साह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसला.
तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने देखील बाईक रॅली शक्ती प्रदर्शन केलं व विरोधकांवर जोरदार टीका देखील केली. विशेष म्हणजे राष्ट्रवादी पक्षात परंपरागत असणारे विरोधक सोडून आमदार पाचपुते यांनी मनोहर पोटेंना विरोधक समजत त्यांच्यावर जोरदार टीका केली. पण गप्प बसतील ते पोटे कसले? त्यांनीही काही तासातच पत्रकार परिषद घेत या आरोपांचं खंडन केलं. यावरून पाचपुते व पोटे मिळून समोरील विरोधकांना विरोधकच मानत नसल्याचं सर्व श्रीगोंदेकरांना समजलं. श्रीगोंद्याला पाचपुते यांचं राजकारण समजलं नाही असं समजून चालणार नाही. सर्व जातीय समभाव, सर्वसामान्य शेतकरी, कार्यकर्ते हेच पाचपुते यांचं राजकारण. अनेक वेळा विरोधकांनी कटकारस्थान करून पाचपुतेंना राजकारणाबाहेर फेकण्याचा प्रयत्न केला, पण हार मानतील ते पाचपुते कसले? विधानसभेसारखंच आता नगरपालिकेला सर्व विरोधक एकत्र आहेत. पण युतीतील प्रमुख दोन पक्ष, एक शिवसेना व दुसरा भाजपा, हे वेगवेगळे लढत आहेत. म्हणजेच या निवडणुकीत खरी लढत युतीतच होते. पाचपुते यांचा विधानसभेचा जसा फिक्स वोटर आहे तसाच आता नगरपालिकेला सुद्धा आहे. त्यात अनेक पक्षातील कार्यकर्त्यांनी शेवटच्या टप्प्यात पाचपुतेंना पाठिंबा जाहीर केला आणि जसं निवडणुकीचं वारं फिरलं तसं माऊलीवर पक्षप्रवेशासाठी लाईन लागली. पाचपुतेंच्या भोवतालची ही गर्दी पाहता विजय आपलाच असं त्यांचे कार्यकर्ते बोलताना दिसत आहेत. मनोहर पोटे यांनी देखील मोठं आव्हान उभा करत पाचपुतेंना तगडी फाईट देण्याचं ठरवलंय. सूक्ष्म राजकारणी असलेले पाचपुते यांनी सुनीता खेतमाळीस यांची उमेदवारी जाहीर करून भावनिकतेचे शस्त्र वापरले, तर पोटे यांच्याकडून शहराचा आणि बाहेरचा हा नेरेटिव्ह सेट करत आपणच विजय खेचून आणणार असल्याचं सांगितलं जातंय. पाचपुतेंचं काम श्रीगोंदेकरांना माहिती आहे, तर विरोधातील राजकीय नेत्यांच्या पक्षप्रवेशामुळे व स्वार्थी राजकारणाला श्रीगोंदेकर जणू कंटाळले आहेत. त्यामुळे यंदा पालिका पाचपुते यांच्या ताब्यात येईल अशा शक्यता वाढल्या आहेत. खरंच पाचपुते व पोटे दोन्ही राष्ट्रवादीला इग्नोर करतायत का? पाचपुते व पोटे यांच्यापैकी नगरपालिकेत कोणाची सत्ता येईल? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.